तर बघू शकता या ठिकाणी मी कांदा घेतला आहे, शेंगदाणे घेतले, तेजपत्ता आणि हे वाटण आहे ना खोबरं अद्रक लसूणचं आहे, त्यात कोथिंबीर पण टाकलेली थोडी मी, त्याच्यामध्ये हिरवं दिसते. ह्या ह्या ठिकाणी वाटाणा घेतला आहे आणि टमाटर एक कापून घेतला आहे. ह्याच्यामध्ये खडा मसाला आहे, लाल तिखटापासूनच बनवायचं आहे आपल्याला. आणि म्हटलं चला तर पटकन होईल असं मसाले भात बनवूया आपण. तर ह्या साईडला मी कढई ठेवलेली आहे गरम करायला, बघू शकता. पहिल्यांदा कांदा फ्राय करून घेते. कांदा फ्राय झाला ना तर एक चम्मच मी तेल घेते, म्हणजे एकदम तेलात असं फ्राय करून घेणार हा कांदा. तेजपत्ता टाकायचा आपण, आणि तेजपत्त्याने काय होतं एकदम खुशखुशीत वास येतो छान. थोडे शेंगदाणे पण तेलातच फ्राय करून घ्यायचे. जिरे ना एक ते दोन चम्मच तडक्यासाठी जिरे पण घेतलेत. त्याच्यानंतर एक चम्मच मोहरी. हे सगळे मसाले आहेत ना आपण असे फ्राय करून घेऊया. आणि हे होतं वाटण खोबरं लसूण अद्रक कोथिंबीरचं वाटण, हे पण त्याच्यामध्येच फ्राय करून घ्यायचं. एक काटलेला टमाटर आहे तो पण त्यातच घ्यायचा, कारण ना टमाटरनं ना टेस्ट चांगली येते. तो शिज एक चम्मच आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठानं काय होतं मसाला चांगला शिजतो. हळद एक चम्मच टाकायची. हे लाल तिखट आहे ना आपलं घरचंच आहे तेच वापरते, कारण ना आता हिरवी मिरची वापरत नाही. तीन चम्मच इथं लाल तिखट घेतले मी. ह्याच्यामध्ये हा वाटाणा पण घ्यायचा, चांगला स्वच्छ धुवून घेतला दोन वेळा मी. आणि ह्यात पाणी ओतून घेऊ आपण. छानपैकी आपले मसाले सगळे भाजून झालेले आहेत. हे पाणी गरम होईस्तोवर आपण ठेवूया. ह्याच्यामध्ये तांदूळ घ्यायचे आपण. हे ना मी एक किलो तांदूळ, एक किलो नसेल तीन पावशेर असतील इंद्रायणी तांदूळ घेतलेत मसाले भातासाठी. त्याचा खूप टेस्टी भात होतो. तर हे मी धुवून घेते दोन ते तीन वेळा आहे ना. हे तांदूळ आहेत ना मी तीन वेळा धुवून घेतलेत, ते छान दिसत आहेत बघा धुतल्यानंतर. तर मी हे तांदूळ आहेत ना या भातामध्ये पाणी उकळले त्याच्यामध्ये मी ॲड करते. आणि इंद्रायणी तांदूळ आहे त्यामुळे तो जास्त शिजवायचा नाही आहे आपल्याला. मस्तपैकी बघा वाटाणेवरती आलेले आहेत पूर्ण, किती छान दिसते. लाल तिखटापासूनच आपण बनवलेला आहे. तर ह्याला आपण तीन शिट्ट्या मग घेऊया आपण, त्याच्यानंतर बघूया आपला भात कसा झाला आहे ना. आपलं झालेला आहे मसाले भात, छानपैकी मसाले भात झालेला आहे. तर सुहानीला खायचा आहे, त्याच्यामुळं आपण हा प्लेट वाटीत काढून घेऊया. तर आपला हाच मसाले भात बनवला आपण, तर किती छान दिसतोय आणि टेस्टी पण खूप छान झाला आहे, मी बघितलं आहे. तर आज मी मसाले भात बनवला सुहानीसाठी, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.